amravati त सौंदर्य आणि ग्लॅमर क्षेत्रात नवा अध्याय सुरू झाला आहे. 21 फेब्रुवारी रोजी मोठ्या जल्लोषात ग्लॅमर आलियास मेकअप स्टुडिओचे भव्य उद्घाटन करण्यात आले. चला पाहूया शानदार सोहळ्याची खास झलक. amravati च्या सौंदर्यप्रेमींसाठी एक आनंदाची बातमी. आळशी कॉम्प्लेक्स जवळील मंगलमूर्ती अपार्टमेंटमध्ये ग्लॅमर आलियास मेकअप स्टुडिओचा भव्य शुभारंभ करण्यात आला.
चलो, बढ़िया सक्सेस मिले, आगे बढ़ो.
या स्टुडिओचे उद्घाटन माजी खासदार नवनीत_राणा आणि इंटरनॅशनल MAU प्रशिक्षक संगीता प्रवीण आहूजा यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. या सोहळ्यात प्रमुख अतिथींसह मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या नागरिकांनी फटाक्यांची आतिषबाजी आणि टाळ्यांच्या गजरात संचालिका वैशाली आनंद चावंडे यांचे स्वागत केले. शहरातील मान्यवरांनी पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. ग्लॅमर आलियास मेकअप स्टुडिओमध्ये महिलांसाठी विशेष सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. येथे advance service, non chemical treatment, makeup variety, international product knowledge, hydra facial यासारख्या अत्याधुनिक सुविधा दिल्या जाणार आहेत.
एवरीवन, मैं चाहूंगी आप सब लोग जोरदार तालियों के साथ वैशाली का welcome करें, अभिनंदन करें. उसने लास्ट 1 ईयर से बहुत ज़्यादा मेहनत की है इस चीज़ पे, सीखने में टाइम दिया है, फैमिली को भी टाइम दिया है, अपने काम को भी टाइम दिया है, ट्रेनिंग भी लिया है और आप यहाँ सब लोग उपस्थित हैं आज. उसको बहुत सारी विशेस दें ज़ोरदार तालियों के साथ, क्योंकि एक आर्टिस्ट जब उठता है तो उसे ये तालियों की गूंज ज़्यादा प्रोत्साहित करती है आगे उठने के लिए. तो ये बहुत ज़रूरी है एक नए आर्टिस्ट को. आप उसका वर्क देखिए, बहुत अच्छे लेवल पे सारी जो चीज़ें मैंने उसे रिकमेंड की, ये मशीनें आज एडवांस है, ये बहुत ज़रूरी है, वो सारी चीज़ें उसने अपने सलोन में लाई, अपने स्टूडियो में लाई है. हर वो एडवांस टेक्निक जो मेरे स्टूडियो में है, आज उसने सब उसको फॉलो किया है. तो आप लोग वो सर्विस का भी इंजॉय कीजिए, उसने 50% ऑफ रखा है, एक बार ट्राई भी ज़रूर कीजिए और उसको बहुत सारा विशेस दीजिए. उसको प्रोत्साहन की बहुत ज़्यादा ज़रूरत है इस टाइम, मैंने देखा.
संचालिका वैशाली चावंडे यांनी महिलांना या स्टुडिओला भेट देण्याचे आणि अत्याधुनिक सौंदर्य सेवा अनुभवण्याचे आवाहन केले आहे.
नमस्कार अमरावतीकर, मी वैशाली चावंडे. आज ग्लॅमर आलियाचं ओपनिंग झालेलं आहे नवनीत राणा मॅमच्या हस्ते आणि आमच्या संगीता मॅम त्यांच्या हस्ते. तर तुम्ही प्लीज परत एकदा एकदा तरी भेट द्यावी आमच्या ग्लॅमर आलियाला.
amravati तील सौंदर्य क्षेत्रासाठी हा एक मोठा टप्पा आहे. आधुनिक सुविधा आणि दर्जेदार सेवांसह ग्लॅमर आलियास मेकअप स्टुडिओ आता तुमच्या सेवेत हजर आहे. तुम्ही या स्टुडिओला भेट द्या आणि नवनवीन सौंदर्य सेवेचा आनंद घ्या.